आणि संध्याकाळचा दिवा वेदांत लावतोय. हे माझ्यासाठी पण मी पनीर सॅलड बनवलं आहे. म्हणजे इथे 2 चिले माझे रेडी झाले आणि इथे माझ्यासाठी 170 ग्रॅम उपमा मोजून घेतलेला आहे. तर इथे ॲपलचं सगळं साल काढलेलं आहे. आता हे सगळं साईडचं काढते. तर आता इथे जिरे, बडीसोप आणि मेथ्यांचं पाणी केलेलं आहे छान. नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आता जस्ट मी वर्कआउट करून आलेले आहे. खूप छान फ्रेश वाटते. दिवाळीमध्ये माझं वर्कआउट खूप मिस झालं, म्हणजे जाताच नाही आलं, घरच्या कामामुळे मला जाताच आलं नाही. पण आता परत मी रेग्युलर सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे मला खूप छान वाटतंय.
तर आता इथे जिरे, बडीसोप आणि मेथ्यांचं पाणी केलेलं आहे, छान उकळून घेतलेलं आहे. आता हे मी गाळून घेते. आणि आता हे थोडंसं मी कोमट करते आणि त्यानंतर हे पिणार आहे मी.
तर मंडळी, आता मी याचं पाणी पिऊन घेते. तर सकाळी सकाळी उपाशीपोटी आपल्याला हे पाणी प्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही कॉफी वगैरे घेऊ शकता किंवा ग्रीन टी वगैरे तुम्ही पिऊ शकता. आता सध्या मला ग्रीन टी तर आवडत नाही, त्यामुळे ग्रीन टी वगैरे मी घेत नाही. चहाची सवय असल्यामुळे मी थोडाफार चहाच पिते, तो पण काळा चहा पिते. चहाची सवय माझ्याकडून जात नाही आहे, चहा पिल्याशिवाय मला फ्रेश वाटत नाही. त्यामुळे ह्याच्यानंतर मी अर्धा एक तासाने मी चहा पिते. याने आपलं पोट मस्त साफ होतं आणि खूप छान रिलॅक्स वाटतं आणि आपल्या फॅट लॉसला मदत पण होते. तर मंडळी, ते पिऊन झाल्यानंतर इथे मी भिजवलेले बदाम घेतलेले आहेत. त्यामध्ये तुम्ही काजू पण घेऊ शकता, परंतु काजू मला <laughs> आवडत नाही, त्यामुळे मी बदाम घेतलेत. यामध्ये तुम्ही मनुकेसुद्धा घेऊ शकता, परंतु मी इथे फक्त बदाम घेतलेत. आता उद्यापासून मी काजू पण टाकत जाईल. काजू असे मऊ झालेले मला आवडत नाही, परंतु सगळे जे ड्रायफ्रूट्स असतात ते आपल्याला अशा पद्धतीने भिजवूनच खायचे असतात, म्हणजे काजू बदाम. तर त्यामुळे आता मी हे बदाम आहेत ना, या बदामाचे जे साल आहेत ते साल पूर्ण काढायचे आणि खाऊन घ्यायचे.
ड्रायफ्रूट्स खाऊन झाल्यानंतर 1.5 तासाने मी इथे ॲपल खायला घेतलेलं आहे.
इथे ॲपलचं सगळं साल काढलेलं आहे. आता हे सगळं साईडचं काढते आणि हा एक ॲपल मी खाऊन घेते. तर आता हे सगळे ॲपल मी खाऊन घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर आता मी नाश्त्यामध्ये व्हेजिटेबल उपमा बनवणार आहे. त्यासाठी इथे मी रवा छान असा भाजून घेतलेला आहे आणि उपम्यामध्ये टाकण्यासाठी मटार आणि मका घेतलेला आहे, कांदा, हिरवी मिरची, तर या 2 व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत.
पॅनमध्ये तेल किंवा तूप ओतायचे. आता मी इथे थोडंसं तेलच ओतते, कारण तूप मला काढायचं आहे. आणि हे तेल आता आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. इथे मी लोखंडी पॅन वापरते.
आता तेल गरम झालंय, यामध्ये आपल्याला राई घालायची आहे.
हिंग घालायचं आहे. तर यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालते, बारीक कट करून घेतलेल्या. मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये चिरून घेतलेला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आपण मोठा घातला ना तर दातामध्ये येतो आणि कढीपत्ता चिरल्यामुळे आपण तो सहज खातो. आता यामध्ये मी कांदा घालते. कांदा पण 2 ते 3 मिनिटं परतून घेते. कांदा छान परतलाय. आता आपण यामध्ये मटार आणि मका सुद्धा घालूया. आता हे सगळं छान परतलंय. पाणी घालूया आपण यामध्ये. पाण्याला छान उकळी आले. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय. त्यानंतर थोडीशी साखर घालायची.
जाऊन येतो ना.
तर कोथिंबीर पण मी आत्ताच टाकली आहे. आता छान उकळी पण आलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये भाजलेला रवा घालायचा आहे. तर आता सगळा रवा मी यामध्ये ओतलेला आहे. तर यामध्ये मी सगळा रवा वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता वाटीमधला सगळा रवा मी थोडं थोडं करून घातलाय. आता आपण याला छान अशी वाफ देऊया. तर इथे तुम्ही बघू शकता छान मस्त अशी वाफ दिली मी. आणि आता आपला इथे व्हेजिटेबल उपमा रेडी झालेला आहे. आता इथे महेश यांना उपमा मी वाढलेला आहे, तर त्यांना देते. घ्या.
म्हणजे
खा. व्हेजिटेबल उपमा बनवलाय.
म्हणजे हे पण टाकलंय का?
मका टाकलाय, मटार टाकलाय,
मस्त.
गाजर टाकायचे होते पण गाजर संपलेत.
उडीदचा जे हे पण टाकायचं.
उडीद डाळ.
उडीद डाळीचं.
ठीक आहे, ठीक आहे, नेक्स्ट टाइम टाकत जाईन.
उडपी जसं टाकतात ना, उडपी जसं टाकतात ना, ते छान लागतं.
की तुला नाही आवडत आहे?
हम्म.
<laughs> की तू नको बोलते.
मध्ये मध्ये कडक कडक नाही आवडत.
नाही,
काय शिजतं ते,
नाही आवडत.
शिजतं ग ते. सेम माझ्यासारखीच आहे. मला पण नाही लहानपणी मम्मी टाकायची आमची उपम्यामध्ये, ते दातात आल्या वेगळं लागतं. आता सगळ्यांना आवडतं असं नाही आहे का, प्रत्येकाची चॉईस.
थोडी पौष्टिक असतं.
उडीद तर पौष्टिक असतंच. आणि काय दूध वगैरे?
दूध थोडं दे.
आणि इथे माझ्यासाठी 170 ग्रॅम उपमा मोजून घेतलेला आहे. तर आता मी हा खाऊन घेते.
मंडळी, आता दुपारचे 1:30 वाजलेले आहेत आणि आता मी 2 वाजता लंच करणार आहे, तर त्याची तयारी करून घेते. आता सुरुवातीला मी कढीपत्ता आणि कोथिंबीरीची मस्त अशी चटणी करून घेते.
तर इथे कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे, चवीनुसार मीठ घातलेले आहे आणि सगळं झाल्यानंतर आपण यामध्ये लिंबू पिळणार.
मिक्सरमधून फिरून घेतले पाणी घालून. तर यामध्ये आपल्याला थोडासा लिंबू पिळून घ्यायचा आहे आणि थोडंसं चाट मसाला घालते मी ह्याच्यात, बस. आणि आता हे पुन्हा फिरून घेते.
तर आता हे मिक्सरमधून फिरून घेतले. आता मी ही चटणी काढून घेते
आणि आता ही चटणी आपण चिल्यासोबत खाणार आहोत.
तर आता इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, थोडंसं जास्तच घेतलेलं आहे कारण केतूसुद्धा खाणार आहे. तर आता या बेसन पिठामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, त्यानंतर लाल तिखट घालायचं आहे आणि थोडीशी आपल्याला यामध्ये धनापूड घालायची आहे.
चवीनुसार आपल्याला यामध्ये घालायचे मीठ.
आणि इथे चॉपरमध्ये मी कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता हा कांदासुद्धा यामध्ये आपल्याला घालायचा आहे. तर सगळा कांदा काढते मी यामध्ये.
आता या चॉपरमध्ये मी टॅमॅटोसुद्धा बारीक करून घेते. चॉपरमध्ये टॅमॅटो असं काही छान असं कट नाही होत, तर असा थोडासा जरा एकदमच वेगळा झाला आहे. तर आता हा टॅमॅटोसुद्धा यामध्ये घालूया. ॲक्च्युली सुरीनेच कट करायला पाहिजे होता. तर चला हे सगळं काढते मी. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता बॅटर अशा पद्धतीने तयार झाले आणि यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर पण मी चिरून टाकलेली आहे. तर आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. गॅसवरती मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि यावरती आता आपल्याला थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आहे आणि तवा आपला छान असा तापला आहे. आता यावरती आपल्याला आपले हे चिले सोडायचे आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे. आता हा जो पॅन आहे हा पॅन माझा मधल्या भागामध्ये उथळ आहे, म्हणजे उंच आहे, त्यामुळे कुठलंही पीठ टाकलं ना तर ते साईडला जातं. त्यामुळे मी आता इथे छोटे छोटेच अशा पद्धतीने चिले बनवून घेणार आहे.
आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची, खालची बाजू आपल्याला करपवायची नाही, व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला ही पलटून घ्यायची आहे. आता इथे खालची बाजू पण छान भाजली गेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हा तयार झालेला चिला मी काढून घेते आणि पुन्हा आपल्याला इथे अशाच पद्धतीने दुसरे चिले पण तयार करून घ्यायचे आहेत. आता दुसरा चिला पण याच पद्धतीने मी तयार करणार आहे. थोडंसं तेल सोडूया साईडने आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आपल्याला. आता इथे दुसरा चिला पण तयार झालेला आहे. कडा सोडून घेते. मस्त असा खरपूस असा रंग पण आलेला आहे. इथे दोन चिले माझे रेडी झालेत. आता मी देवांना नैवेद्य दाखवते आणि गरम गरम मी पण खाऊन घेते. केतूला आता थोड्या वेळाने देणार आहे, कारण केतूला आता जेवायचं नाही आहे, त्यामुळे आता मी जेवून घेते. तर आता ही चटणी मी वाढून घेते आणि आता हे मी देवांना नैवेद्य दाखवते आधी. नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि, नैवेद्यम समर्पयामि. तर चला मंडळी, मी आता खाऊन घेते, कारण मला हे गरम गरमच खायचे चिले आणि पटपट केतूला पण देणार आहे, कारण केतू आता अभ्यास करत बसली आहे. माझं हे खाऊन झालं की लगेच तिला पण मी वाढते. तर चला, मस्त लागतात. आज पुदिना नसताना सुद्धा कोथिंबीर आणि कढीपत्त्याची मस्त अशी चटणी केली आहे, खूप छान टेस्टी झाली आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा, मस्त झालं.
माझं लंच खाऊन झाल्यानंतर इथे मी मशीनमधले कपडे वाळत घालते. हा जो स्टँड आहे तो आम्ही एका दुकानातून घेतला होता. सुरुवातीला आम्हाला या स्टँडनी खूप त्रास दिला, कारण आम्ही घरी येऊन त्याला असेंबल केलं होतं, तर ते व्यवस्थित बसलेच नव्हते. म्हणजे सगळे जे रॉड आहेत ते सारखे निघायचे कपडे वाळत घातल्यानंतर. त्यामुळे मग वैतागून आम्ही शेवटी पुन्हा त्या दुकानदाराकडे हे सगळं घेऊन गेलो आणि मग त्यांनी व्यवस्थित आम्हाला हे लावून दिलं, म्हणजे स्टँड व्यवस्थित करून दिला, कारण तो असं सहजासहजी लागत नव्हता त्याला. बरेच त्यांनी काय काय लावलं, म्हणजे
मला माहिती नाही नक्की काय, पण छान मजबूत त्यांनी व्यवस्थित लावून दिला त्यामुळे, नाही तर मला खूप त्रास झाला या स्टँडचा. असं वाटत होतं की त्याच्यापेक्षा गॅलरीमध्ये दोऱ्याच लावून घ्यावा असा विचार चालला होता माझा. कारण या स्टँडमुळे कसं घरामध्ये इकडे तिकडे स्टँड ठेवायला लागतो, या बेडरूममधून त्या बेडरूममध्ये आम्हाला नेहमी करावं लागतं. स्टँडचा पसाराच होतो जरा थोडाफार. ह्याच्याही अगोदरचा जो स्टँड होता तो ह्याच्यापेक्षाही पसरट होता, तो आम्ही गावाला घेऊन गेलो आहे. परंतु पावसाळ्यामध्ये कधी कधी असं वाटतं की असावा म्हणून.
तर मंडळी आता वाजले 4 आणि मस्त मी फ्रेश वगैरे झाली. मी 15 ते 20 मिनटं झोपली होती आणि आता 4 वाजलेत आणि मला चिला खाऊन 2 तास झालेत. तर आता इथे मी ॲपल घेतले. आता हा जो ॲपल आहे त्याच्यावरचं जे साल आहे ते साल मी काढणार आहे आणि कट करून खाऊन घेते. चला मंडळी, 4:20 झालेत आणि तुम्ही बघू शकता गॅलरीमध्ये बाहेर खूप ऊन आहे आणि मी इथे आता ॲपल खात बसणार आहे. बरेच दिवस झाले गॅलरीमध्ये बसलीच नव्हती. आणि तुम्ही बघू शकता गॅलरीला इथे महेश यांनी कलर दिलेला आहे. हे जे लोखंडी बार आहेत याला त्यांनी ब्लॅक कलर दिलाय आणि ह्याला आयव्हरी कलर दिलेला आहे. आयव्हरी म्हणतात, आयव्हरी कलर छान वाटतंय कलर दिल्यामुळे. आणि हे त्यांच्या हौसेने केलंय, त्यांना आवडतं कलर करायला, त्यामुळे हे दिले. अजून 2 गॅलरी करायची आहेत पूर्ण. तर चला मंडळी, मी आता ॲपल खाऊन घेते. 5-5:30ला परत मी चहा करेन, कारण मला चहाशिवाय बरं वाटत नाही. ॲपल मस्त आहेत, गोड आहेत. तर चला मी आता हे सगळं खाऊन घेते. तर आता माझं ॲपल वगैरे खाऊन झालं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे माझे केस पूर्णपणे ग्रे झालेत. तर माझा जो लॉरियाचा कलर आहे तो पण संपला आहे, तर तो आज मला आणायला जायचा आहे. तर संध्याकाळी बघू आता स्वयंपाक वगैरे सगळं झाल्यानंतर, निवांत झाल्यानंतर मी बाहेर पडेन. काल पण आणायला विसरली मी, तर आज जाईन मी संध्याकाळ रात्री जाईन. तर चला आता पटपट बाकीची काही कामं आहेत ती पण आवरून घेते. तर आत्ताच मी जस्ट वेदांचा पनीर बनवला आणि त्यानंतर माझ्यासाठी पण पनीर सॅलड बनवला आहे. आता यामध्ये मी टॅमॅटो, कांदा बारीक चिरलेला आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये मी मकासुद्धा घातलेला आहे. अजून बाकीच्या भाज्या पण घालायच्या होत्या, परंतु मला आता ह्याच्यापेक्षा जास्त खायला म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त नाही जाणार, कारण पनीर कसं हेवी असतं. आणि इथे 100 ग्रॅम मी पनीर घेतलेलं आहे, घरच्या घरी बनवलेला पनीर आहे आणि मी क्यूबमध्ये नव्हतं बनवलेलं, तर अशाच पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे.
फ्रेश होतं, त्याच्यामुळे मेल्ट झालेलं आहे. तर इथे माझी पनीरची भाजी रेडी आहे किंवा पनीर सॅलड पण तुम्ही बोलू शकता. फक्त अगदी थोडंसं मी तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी असं काही टाकलं नाही, फक्त धनापूड टाकले, लाल तिखट आणि मीठ.
आता हे
पनीर माझं रेडी झालं आहे, हे मी आता 7 वाजता खाणार आहे. तर गॅस बंद करते.
तर आता संध्याकाळचे 7 वाजायला अजून 10 मिनिटं बाकी आहे.
हे माझं डिनर रेडी झालेलं आहे. तर आता मी खाऊन घेते.
तर मंडळी बरोबर 7 वाजता आता मी हे खाणार आहे, म्हणजे आता खायला सुरुवात करते. म्हणजे लवकर आपण जे पण खाऊ ते लवकर पचन होईल आणि झोप पण मस्त शांत लागते. तर चला आता हे खाऊन घेते, खाऊन झाल्यानंतर तुमच्याशी बोलते. चला.
आणि संध्याकाळचा दिवा वेदांत लावतोय, त्यालाच सांगितले, कारण संध्याकाळी 7 वाजता तो घरात असतो, त्यामुळे त्याला नेहमी आता सांगितलेलं आहे की दिवा लावत जा म्हणून. त्यामुळे आता वेदांत दिवा लावतोय. तर आताच महेश ऑफिसमधून घरी आले, त्यांच्यासाठी इथे चहा ठेवलाय. चहा आता गाळून घेते.
तो उनका अकाउंट में रखना पड़ता है। हाँ।
हे घ्या.
नहीं नहीं, अभी ये
महेश यांना त्यांच्या बॉसकडून हे गिफ्ट मिळालं आहे. तर गिफ्टमध्ये काय मिळालं आहे ते तुम्हाला दाखवते.
तर केतू क्लासमधून आली, जेवण वगैरे झाले. आता तिला सांगितलं की पप्पांना काय त्यांच्या बॉसने गिफ्ट दिलेलं आहे ते उघडून बघ. बघ बरं
टप्पा.
काय, सगळे ड्रायफ्रुट्स आहेत आता ना.
हम्म.
वा,
ओहो.
केतूचा आवडता मनुका.
ए, हे पण मला आवडतं.
हे काय खजूर आहेत काय?
हे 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 विसरली, मला नाही माहिती.
नाही, याला काय म्हणतात विसरून गेलो आपण, मी पण विसरून.
अरे अक्रोड, किती दिवस झाले मी अक्रोडच नाही खाल्ला.
मखाना,
केसर,
केसर आहे वाटतं ना.
मखाना, काजू बदाम. मला हे आवडतं.
बदामचे 2 पॅकेट आहेत.
हा, मला हे आवडतं.
हे आंबट आंबट लागतात, म्हणजे काय म्हणतात त्याला ते नाही माहिती.
मला पण नाही आठवत त्याला नाव.
चला आता मग काय आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवायचे, बर्फी बनवूया,
लाडू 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 लाडू, ड्रायफ्रूटचे लाडू मला खूप आवडतात.
लाडू बनवूया, बर्फी बनवूया.
बरं ठीक. नाहीतर लाडू बनवण्यापेक्षा ना मी तर म्हणते बर्फी टाईप असं काहीतरी प्लेटला लावून.
अरे नाही, अरे कसं करायचं, जे हेल्दी करायचं, त्यात शुगर बिगर नाही ॲड करायचं.
शुगर नाहीच आहे आपल्याला, खजूरच घालायचे त्यामध्ये.
मग काय होईल ना, असं म्हणजे एका ह्याच्यामध्ये एक खाल्ला की मग सगळं ड्रायफ्रूट खाल्लं मग मला बर्फी बिर्फी नाही पाहिजे.
शुगर कुठे घालतो आपण? गूळ पण नाही घालत. अगं बर्फी टाईप नाही बोलत आहे बाई, हे ड्रायफ्रूट्स सगळे भाजायचे तुपामध्ये आणि खजूर पण भाजायचे आणि गरम केल्यानंतर ते सगळे मिक्सरमधून ग्राइंड करायचे आणि मग त्याचा लाडू बनवायचा किंवा बर्फीसारखं, असं बर्फीसारखं म्हणजे ताटाला लावायचं तूप वगैरे लावून.
ते तसं होणार थोडी.
हो न व्हायला लाडू जसं होतं तसंच बर्फी पण आहे.
लाडूच कर.
बरं ठीक आहे.
अर्धे लाडू कर, अर्धे बर्फी कर.
बरं ठीक आहे, बघूया काय करायचं ते ठरवूया.
एक काढते मी.
खायचं आहे? निघालं का? त्याला काय म्हणतात कमेंट्समध्ये नक्की सांगा.
थांबा, मला बघते मी, हे मला ते आवडतं ते.
गोड आंबट असतं ते थोडंसं.
हेच आहे ते मला आवडतं.
नाव नाही माहिती त्याचं, नाव नाही माहिती मला पण.
म्हणजे कन्फ्यूज झाली मी नाही.
हे छान लागतं. कसं लागतंय?
मग अरे बी असतं एवढी मोठी.
गोड, थोडंसं गोड आणि थोडंसं आंबट असतं, बरोबर ना? चला आता हे भरा.
है ना. अंजीर.
अंजीर टाईप लागतं का?
अंजीर ना. काय असतं ते?
अंजीर आंबट नसतं पण ना, गोडच लागतं ते. त्या टाईपमध्ये थोडंसं वाटतं.
मनुके आणि काय हे खजूर दोन्ही मिक्स असं वाटतं.
हां, मनुक्यासारखं थोडंसं गोड थोडंसं आंबट, तेच बोलते मी तुला. आणि त्याच्या आतमध्ये पण काहीतरी असते, बीच्या आतमध्ये पण ना.
बीच्या आतमध्ये बी.
बघ, हात हलवल्यावर कसं दिसलं मला.
अरे आवाज, मला वाटलं आवाज येईल.
चल मग ठेव आता हे सगळं. छान आलंय. वेलची पण दिली आहे त्यांनी, म्हणजे लाडूच बनवा म्हणतायत ते.
हम्म.
<laughs> केसर पण टाकायला दिले, केसर पण टाकायला दिले.
हम्म. सगळं सगळं लाडूचच आहे. म्हणजे सगळे लाडू म्हणजे ड्रायफ्रूटच आहेत सगळे.
केसर टाकायला दिले. आणि केतूला मखाणे आवडत नाही, मला खूप आवडतात.
मला नाही आवडत.
लहान लहान आकाराचे आहेत मखाणे, भाजून खायला खूप छान लागतात.
मला ते ना असं दातात असं लागतात म्हणून आवडत.
नाही ते कुरकुरीत झाल्यावर दातात नाही अडकत बाळा.
तरी पण अडकतात.
आणि हे अक्रोड आपल्याला सगळे फोडावे लागतील है ना.
हा.
चला ठेवा आता, झोपायचं आहे.
उद्या माझी फर्स्ट प्रिलियम आहे क्लासमध्ये.
उद्यापासून आहे ना क्लास तू? उद्या कितीचा क्लास आहे मग?
बघते आता मी फोनवर.
बरं ठीक आहे. चल मग आता व्हिडिओचा एंड करूया.
व्हिडिओचा एंड करूया. बाय कर, गुड नाईट कर.
Bye, good night.
मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी माझं diet शेअर केलेलं आहे. तर मी कशा पद्धतीने करते आणि हे diet मला कोणत्या डॉक्टरने वगैरे नाही सांगितलं आहे, तर हे मी वेदांकडून घेतलं आहे. वेदांना माहिती आहे, त्यामुळे त्यांनी जसं मला सांगितलं तसंच मी फॉलो करते. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण आजचा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.